कॅबिनेटची एका बाजूला बैठक आहे, तरी देखील तुम्ही संत महंतांचे आशीर्वाद घेण्यासाठी या कार्यक्रमाला हजेरी लावलेली आहे. काय सांगाल एकूणच या कार्यक्रमासंदर्भात? आणि
कॅबिनेटच्या मिटिंगला मी उशिरा का होईना पोचणार आहे. हा दहाचा कार्यक्रम होता, कॅबिनेट साडेदहाची आहे. मला पहिल्या अर्ध्या पाऊण तासामध्ये पोचता आलेलं नाही, परंतु मला असं वाटतं की कॅबिनेट मिटिंगचे अध्यक्ष हे मुख्यमंत्री असतात, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राच्या विकासाला चालना देण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं माझ्या दृष्टीनं हा देखील कार्यक्रम महत्त्वाचा होता. ही सं साधू संतांची कॅबिनेट होती आणि त्या कॅबिनेटला मला उपस्थित राहण्याची संधी स्वामीजींनी दिलेली होती, म्हणून या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे. पण मी आता तातडीनं कॅबिनेटला निघालेलो आहे.
खरं तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण सगळेजण हे करतोय, मात्र नितीन गडकरी यांनी काल त्या संदर्भात एक वक्तव्य केलं की योजनांचे पैसे सध्या त्या योजनेकडे जात आहेत इतरही, त्यामुळे गुंतवणूकदारांनी सरकारच्या भरोशावर राहू नये असं एक
नाही, मला असं वाटतं की आज या इथं हे वक्तव्य करणं योग्य नाही, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्यामुळं, त्या निधीमुळं कुठच्याही योजनांवर इव्हन उद्योजकांच्या इन्सेंटिव्हवर देखील परिणाम होणार नाही, याची दक्षता पूर्ण सरकारनं घेतलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम होतोय कणेरी मठामध्ये, इथे जे काही सामाजिक काम केलं जातं, आज सत्काराच्या निमित्तानं मला गोमाता प्रदान करण्यात आलेली आहे. मला असं वाटतं की ह्या कार्यक्रमाचं स्वरूप आणि आपल्या सगळ्या पत्रकार परिषदेचे स्वरूप हे वेगळं आहे. त्याच्यामुळे मी आपल्याला विनंती करतो की या पवित्र ठिकाणी राजकीय प्रश्नाला उत्तर देणं योग्य नाही, परंतु परत संध्याकाळी जर मी आलो तर सगळ्याला व्यवस्थित आणि चांगली समर्पक उत्तर देईल.
राजकीय आपल्या आपल्या विभागाशी नाही आपल्या
विठ्ठल कदम गुहागरमधून लढण्याचे इच्छुक आहेत.
ते पण राजकीय पक्ष जाणार
आपल्या विभागाशी संबंधित एक हे आहे की जयराम रमेश यांनी दावा केला की एकट्या चाकण एम I D C मधील पन्नास पेक्षा अधिक उद्योग हे परराज्यामध्ये गेलेले आहेत, अशी परिस्थिती जयराम रमेश काँग्रेसचे
असं कोणी केलं नाही? कोण आहे ते?
जयराम रमेश काँग्रेस नाही, काँग्रेसचे वरिष्ठ नेते त्यांनी,
कोण आहेत कोण ते? त्यांचं कशाला ऐकायचं आणि मी सांगायचं?
पण उद्योगमंत्री आहात आपण.
ज्या ज्या ऐकून घ्या, ज्या व्यक्तीला महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती माहिती नाही, ज्या व्यक्तीला एकोणीसशे एकसष्ट सालामध्ये एम I D C स्थापन झालेली माहिती नाही, ज्या व्यक्तीनं महाराष्ट्राचा कधी अभ्यास केला नाही, त्यांनी त्यांचे नेते अमेरिकेमध्ये जाऊन आरक्षण रद्द करणार हे जे बोलले त्याच्यावर काही ते बोलावं, ते ते जनतेकडनं अपेक्षा आहे. महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये जो मागं गेलेला होता तो एक नंबरला आहे आणि भविष्यातली पंचवीस वर्ष राहील. तर माझे कोणते जयराम रमेश यांना विनंती आहे की आरक्षण रद्द करणार हे जे काही तुमचे नेते अमेरिकेमध्ये जाऊन बोललेत त्याच्यावर प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगा. बाकीचे गोष्ट महाराष्ट्र कसं सांभाळायचं, औद्योगिक क्षेत्र कसं सांभाळायचं ते तुम्ही आमच्यावर सोडा.
नितेश राणे यांच्याकडून अजूनही वादग्रस्त वक्तव्य सुरू आहेत. आता अचलपूरमध्ये गुन्हा देखील दाखल झालेला आहे त्यांच्यावर, धार्मिक तेढ निर्माण करण्याची वक्तव्य केली.
आता गुन्हा दाखल झाला असेल तर मला माहीत नाही, परंतु आज देखील आज देखील स्वामीजींच्या मार्गदर्शनामध्ये आम्हाला असं ऐकायला मिळालं की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणं हे योग्य नाही. आणि मला असं वाटतं की स्वामीजींचा हा जो सल्ला आहे हा प्रत्येकानं तंतोतंत पाळला पाहिजे. धन्यवाद.
उद्धव ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांनी काल अ, अमित शहा यांची अ, तुलना जी आहे ती अहमद शाह अब्दाली यांच्याशी केली. अहमद शाह अब्दाली अ, सारखी लोक येऊन या ठिकाणी ठाकरे गट संपवण्याची.
त्या बाबतीत मी फक्त नावं घेतली नाहीत. मी स्वामीजींना विनंती केलेली आहे की अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य करणारे जे नेते आहेत त्यांना महाराष्ट्राची संस्कृती पटवून देण्यासाठी एक चार भिंतीच्या आत त्यांनी प्रशिक्षण वर्ग घ्यावं, त्याच्यातच ते आलं.